23 मेला लखनौमध्ये झालेल्या मॅचमध्ये SRHने RCBला 42 रनांनी हरवले. त्यामुळे RCBचा रन रेट घसरला आणि RCB points टेबलवर डायरेक्ट 3 नंबरवर येऊन पोहोचली. आता प्लेऑफ मॅचसाठी चार टीमा फिक्स झाल्या आहेत. RCB बरोबर गुजरात, पंजाब आणि मुंबईने प्लेऑफमध्ये प्रवेश केला आहे. आता या चार टीमांमध्ये टॉप 2ला येण्यासाठी स्पर्धा लागली आहे. जर आता RCBने हैदराबादला हरवले असते तर RCB 19 पॉईंटसह टेबलच्या टॉपवर आली असती आणि त्यांच्या सगळ्या मॅच संपेपर्यंत ती टॉप 2मध्येच राहिली असती. मात्र RCB आता 17 पॉईंटसह तिसऱ्या नंबरवर आहे. तरीसुद्धा RCBला टॉप 2मध्ये येण्याची संधी आहे. पण आता RCBला बाकीच्या तीन टीमासुद्धा टफ देणार आहेत, कारण RCB हरल्यामुळे या तीन टीमांचा चांगलाच फायदा झाला आहे. आता जर RCBला टॉप 2मध्ये यायचं असेल तर त्यांना काहीही करून 27 तारखेला लखनौला हरवावं लागेल. असं झालं तर RCBचे 19 पॉईंट्स होतील. याशिवाय RCBला जर टॉप 2मध्ये यायचं असेल तर गुजरात आणि पंजाब यांना त्यांच्या राहिलेल्या मॅचेस हराव्या लागतील. गुजरातची एक मॅच राहिली आहे आणि पंजाबची एक मॅच राहिली आहे. या दोन्ही टीम्स त्यांच्या जर पुढच्या मॅचेस हरल्या तर RCB top 2मध्ये येऊ शकते. गुजरातकडे आता 18 पॉईंट्स आहेत, पंजाबकडे 17 पॉईंट्स आहेत, मुंबईकडे 16 पॉईंट्स आहेत आणि RCBकडे 17 पॉईंट्स आहेत. तुम्हाला काय वाटतंय, RCB top 2मध्ये येईल काय? मला कमेंट करून सांगा.